तर नमस्कार मित्रांनो, आताच कामावरून घरी आलोय. तर आई बायको म्हणायला लागली घरात मध्ये उंदीर शिरलाय. तर ते कुठून शिरलाय ते तुम्हाला दाखवतो. त्यांना शिरलाय तर त्यांनी आता दगड लावून तर बंद केलंय. इथलं रात्री उंदीर आलाय घरात, तर ते उंदीर आता कुठं गेलाय ते शोधून बाहेर काढायचंय त्याला. तर आई म्हणती हे इथं फ्रीजच्या नाही तर मशीनच्या खाली गेलाय. हे आई बघा इथं बसली वर. आई तर लय घाबरते उंदीर आला म्हणून आई गप बसली सोफ्यावर. तर आईला सर्दी झाली म्हणून आई काही जास्त बोलना गेली. तर बायकोला विचारू, बायको उंदीर कुठं गेलाय तुला माहितीये का?
उंदीर आला बाथरूम मधून. उंदीर तिथून आला आणि इथं फ्रीजच्या या मशीनच्या मागं गेला. तिथून आम्ही मशीन काढली, फ्रीज काढलं, पण उंदीर काही सापडला नाही. सगळ्या घरात शोधते पण उंदीरच सापडत नाही. सगळं लक्ष त्या उंदराकडेच आहे. आता कुठं जातोय आणि काय खराब करतोय. आणि हे बघा, हे पोरग मध्ये मध्ये उंदीर शोधायला लागले, किती मदत करते कामात. चला, आता ऑफिस मधून आलेत म्हणल्यावर काय तर खायला द्यावं लागेल. त्यासाठी भेळ करते. भेळ करून देते खायला. खाऊन झालं की मग उंदीर शोधूया.